प्रेमात अडसर ठरते म्हणून मुलीने प्रियकर, मैत्रीण आणि प्रियकराच्या मित्राच्या मदतीने जन्मदात्या आईचा गळा चिरून खून केल्याची घटना घडलेली आहे. मृताच्या गळ्यावर तब्बल आठ वार केल्याचं समोर आलेलं आहे. तर मग मंडळी, दिनांक नऊ सकाळी आठच्या सुमारास बाळापूर शिवारामध्ये, बाळापूर छत्रपती संभाजीनगर या शिवारामध्ये महिलेचा मृतदेह आढळल्यानंतर ही खळबळजनक घटना उघडकीस आलेली आहे. आणि त्यानंतर चिकलठाणा पोलिसांनी अवघ्या बारा तासांच्या आत या खुनाचा उलगडा केलेला आहे. हे हत्याकांड दोन हजार बावीसमध्ये घडलेलं आहे. सुशीला संजय पवार, वय एकोणचाळीस, राहणार अंबिकानगर, मुकुंदवाडी, छत्रपती संभाजीनगर असं मृत महिलेचं नाव होतं. त्यांच्या पतीचं निधन झालेलं असून त्यांना दोन मुलं व एक मुलगी आहे. शिवाजीनगर येथील पाण्याच्या टाकीजवळ परिसरात सुशीला या हातगाडीवर भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करीत होत्या. रविवार दिनांक नऊ तारखेच्या रात्रीच्या सुमारास त्या एका मैत्रिणीच्या घरी गेल्या होत्या. तेव्हा त्या मैत्रिणीची मुलगी आणि सुशीला यांची मुलगी ह्या सोबतच होत्या. रात्री दहा वाजता त्यांच्या मोबाईलचं शेवटचं लोकेशन हे दिसून आलेलं होतं. त्यानंतर त्यांचा मोबाईल बंद झाला. मृत महिलेची मुलगी व त्या मुलीच्या मैत्रिणीला घेऊन सुशीला पवार यांच्या नातेवाईक असलेल्या सुशीला या रात्री ज्या मैत्रिणीकडे गेल्या होत्या सुशीला या रात्री ज्या मैत्रिणीकडे गेल्या होत्या त्यांच्या घरी गेले. तेथे नातेवाईकांनी सुशीला पवार यांच्याविषयी चौकशी केली. पुढे तिथे योग्य माहिती मिळत नसल्याने व संशय आल्याने नातेवाईकांनी सुशीला यांचा शोध घेतला, पण त्यांचा शोध लागला नाही. सोमवारी सकाळी बीड बायपास रोडवरील बाळापूर शिवारातील पी बी इस्टेट इथे नागरिकांना सुशीला यांचा मृतदेह आढळला. मृतदेह असल्याची माहिती चिकलठाणा पोलिसांना देण्यात आली. पोलीस निरीक्षक देविदास गात हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले.
दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर व स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक सं विजय जाधव हे घटनास्थळी दाखल झाले. शेतात बोलवले अन गळा चिरला. सुशीला पवार या बाळापूर शिवारातच शेती करत होत्या. रविवारी रात्री मुलीने त्यांना शेतात बोलावून घेतलं. त्या स्कूटीवरून शेतात गेल्या. तिथे आधीपासूनच मुलगी, तिचा प्रियकर दीपक बचाटे वय चोवीस, त्याचा मित्र सुनील मेहर आणि मुलीची पंधरा वर्षाची मैत्रीण हे चौघेजण होते. त्यांनी प्रेमात अडसर ठरणाऱ्या सुशीला पवार यांच्यावर हल्ला चढवला. धारदार शस्त्राने त्यांच्यावर आठ वार करून त्यांचा गळा चिरला. त्यानंतर आईच्या स्कूटीवरूनच मुलगी आणि तिची मैत्रीण घरी आल्या. आरोपी दीपक बचाटे आणि सुनील मेहर तिथून निघून गेले. दीपक व त्याचा मित्र पहाटे दोन वाजता सुशीला यांच्या घरी गेले. त्यांनी दोघींना तेथून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, मात्र नातेवाईकांनी त्यांना हाकलून दिला. मोबाईल लोकेशनमुळे त्यांचा छडा लावण्यात आला. मृत सुशीला यांचा मोबाईल रात्री दहा वाजेपर्यंत सुरू होता. त्यांचे शेवटचं लोकेशन हे शेतामध्ये असल्याचं आढळलं. तसेच मुलीनेच त्यांना कॉल केल्याचं तांत्रिक तपासातून उघड झालं. त्याचबरोबर त्यांच्या मोबाईलवर कुणाकुणाचे फोन आले होते, त्या कुणाच्या संपर्कात होत्या याविषयीचा सी डी आर देखील समोर आला आणि त्या आधारेच पोलिसांनी मुलगी, तिचा प्रियकर, तिची मैत्रीण आणि प्रियकराचा मित्र यांना चौकशीसाठी बोलावून घेतला. रात्री आठ वाजेच्या सुमारास या गुन्ह्याचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलं आणि अशा पद्धतीची माहिती अपर अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी दिली आहे. मुलाचे सत्तावीस रोजी लग्न ठरलेले होतं. मृत सुशीला पवार यांच्या मोठ्या मुलाचं सत्तावीस मे दोन हजार बावीस रोजी लग्न ठरलेलं होतं. लग्नाच्या दृष्टीने त्यांची तयारी देखील सुरू होती. रविवारी मुलगा कामानिमित्त बाहेरगावी गेला असताना त्यास आईने फोन करून सोन्याची व्यवस्था झाली आहे, सर्व सोनं सोडवून आणलंय असं फोनवरून कळवलं होतं.
त्या सोन्यासह काही रक्कमही गायब झाल्याची माहिती नातेवाईकांनी दिलेली होती. तर पुढील तपास हा पोलीस त्यावेळेस करत होते आणि अशा पद्धतीनं आईचाच खून प्रेमात अडसर ठरतीये म्हणून पोटच्या मुलीनेच केल्याची घटना ही बाळापूर शिवारात तसेच छत्रपती संभाजीनगर शहरात दोन हजार बावीस रोजी घडली होती.